हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, सुप्रभात. तर सगळ्यांचीच मॉर्निंग गुड ही चहाने होत असते, कारण बऱ्याच जणांना चहा प्यायला आवडतो, तसाच मलाही चहाच आवडतो. आणि हे जे दूध आहे ते श्लोकसाठी आहे, त्यामुळे सगळ्यात अगोदर मी सकाळी उठते आणि जे दूध आलेलं असतं ते दूध गरम करून घेते आणि नंतर मग मी अगोदर श्लोकसाठी दूध साखर टाकून काढून घेते. जर त्याला हवं असेल तर मी त्यामध्ये बॉर्नविटा ॲड करते, जर नको असेल तर नाही करत. मग अशा प्रकारे दुधाला एक उकळी आली की मी ते दूध श्लोकसाठी ओतून ठेवते आणि नंतर त्यातलं थोडंसं दूध साईडला काढून ठेवून त्यामध्ये मी आमच्या दोघांसाठी चहा बनवून घेते. तसं तर बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की सकाळी उठून चहा पिऊ नये, पण असं होऊ शकत नाही की चहा नाही पिला जाईल आणि मला तर चहा आवडतो. तर मग चला आता आपण श्लोकचं दूध गरम झालेलं आहे, त्यासाठी आपण कपमध्ये दूध काढून घेऊयात आणि नंतर मग मस्त फ्रेश असा चहा बनवायला सुरुवात करूयात. तर अशी माझी छोटीशी मॉर्निंग असते. नंतर मी त्याच पातेल्यामध्ये थोडंसं साखर आणि थोडीशी टी पावडर टाकून चहा बनवायला घेतला. मला सकाळी उठल्या उठल्या आल्याचा चहा लागतो. जर आल्याचा चहा नाही पिला तर माझं डोकं फ्रेश होत नाही, त्यामुळे मी आवर्जून चहाला आलं टाकतेच. तर अशा पद्धतीने एक मोठा चम्मच भरून साखर आणि जवळपास एक सपाट टी पावडर टाकून त्यामध्ये मी एक छोटासा आल्याचा तुकडा नक्कीच ॲड करते. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, जर किसणी नाही जरी भेटली सकाळी सकाळी तर मी नाईफने तरी कट करून आला टाकतेच, त्यामुळे आल्याने मला अतिशय फ्रेश वाटतं. तर अशा प्रकारे आपलं चहामध्ये आलं गेलेलं आहे. मंद आचेवर एक 5 ते 6 मिनिटं आपण चहा उकळून घेऊया व नंतर 1-2 मिनिटं फुल गॅसवर अशा प्रकारे आपण चहा बनवून घेऊयात. मला अगदी जास्त उकळलेला चहा आवडतो आणि मी असंच बनवून पिते. तर तुम्ही पाहू शकता सुंदर असा आपला मॉर्निंगचा आल्याचा चहा बनवून तयार आहे. तर चला आता आपण चहा सर्व करूया व मस्त सकाळी सकाळी चहाचे स्वाद घेऊया. आता हिवाळा आहे त्यामुळे चहा तर नक्कीच लागतो. तर तुम्ही पाहू शकता श्लोकचं दूध आणि माझा चहा बनवून तयार आहे. आता आपण मस्त चहाचा स्वाद घेऊयात. तर मग कसा वाटला माझा हा छोटासा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला माझे असे छोटे छोटेसे व्हिडिओज किंवा व्लॉग पाहायला आवडत असतील तर कमेंट करून नक्की कळवा, मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तोपर्यंत बाय.